श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण किंवा पाठ आपल्याला कसा करायचा, वर्षभरामध्ये कधी कधी आपण हा पाठ करू शकतो, याशिवाय याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत आणि आपण खंडोबांची तळी भरत असतो आणि वर्षभरामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर आपण कधी करू शकतो याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो त्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्टीपर्यंत मल्हारी मार्तंड षडरात्र उत्सव साजरा केला जातो. म्हणजे जसं की आपण नवरात्र साजरी करतो, शारदीय नवरात्र हे देवीचं नवरात्र असतं, तसंच देवी ही आपली आई असते, कुलदेवी असते. त्याचप्रमाणे खंडोबा हे आपले वडील आहेत, आपले कुलदैवत असतात. मग अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहेत ते खंडोबा आहेत. याशिवाय कोणाचे अजून दुसरे असतील तर त्याप्रमाणेच आपण तुमचे कुलदेवीची सेवा करता तेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करता. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवतांची म्हणजे आपल्या वडिलांची सुद्धा सेवा करायची असते. मग बरेचसे लोक विचारतात की आमची कुलदैवत हे खंडोबा नाही, ज्योतिबा आहे किंवा मग सिद्धनाथ आहे, मग आम्ही पारायण करू शकतो का? हो, तुम्ही पारायण करू शकता. कारण बघा, भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन, खंडोबांचा अवतार घेऊन मणिमल्लांचा बळी घेतला होता. ते खूप लोकांना त्रास द्यायचे, राक्षस होते ते आणि मणिमल्य हे त्यांचं नाव होतं. म्हणून भगवान शंकरांनी खंडोबांचा, मल्हारी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन त्यांचा वध केला होता. म्हणजे बघा, जे आपले मार्तंड भैरव आहेत, खंडोबा आहेत, ते शंकरांचंच एक अवतार आहे. म्हणजे आपण 3.5 शक्तिपीठं म्हणजेच बघा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी जसे 3.5 शक्तिपीठं आहेत ही, तसेच आपण यापैकी एक कोणती देवी असते आपली कुलदेवी, तरीसुद्धा आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो. त्याचप्रमाणे तुम्हाला 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर बुधवारपासून तुम्हाला 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे, त्या दिवसापर्यंत 5 ते 6 दिवसामध्ये तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. याशिवाय तुम्ही वर्षभरामध्ये तुम्ही
हा पाठ कधी करू शकता तर घरातील कुलस्त्री किंवा पुरुष यांनी बघा नित्यसेवेमध्ये रोज 1 किंवा 2 अध्याय वाचायचे. रविवारी
बघा, हा दिवस खंडोबांचा असतो. संपूर्ण एक पाठ तुम्ही केला तरी चालतो. तर अशी ही कुलदेवाची सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबातील सगळे प्रश्न मार्गी लागतात. खूप समस्या असतात, विवाह जमत नाही, मुलगा भरपूर शिकलेला आहे, मुलगी भरपूर शिकलेली आहे, लाखाच्या पुढे पगार आहेत, सगळं आहे, गोरी उंच आहे, व्यवस्थित आहे, तरी लग्न जमत नाही. कुलदेवीची किंवा कुलदेवाची सेवा जर म्हणजेच आपल्या आईची किंवा वडिलांची आपण सेवा करत नसाल तर बघा, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत तरी बाळ होत नाही. घरामध्ये खूप मोठं घर आहे, गाडी आहे, तरी पण घरामध्ये सुख नाही. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होतात, सतत कलह होतात. कुठल्याही संसारिक जीवनामध्ये ज्या काही अडचणीत आहेत, आपल्या गुरूंची तसेच कुलदेवतेची सेवा आपण करत नाही, चुकून जातो वेळोवेळी, त्यानंतर त्यांचा मान सन्मान चुकवतो. तसेच बघा, नवरात्रामध्ये आपण कुलदेवीची ओटी भरतो, हवन करतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपले कुलदेवतेचे सेवा करायची असते आणि ती देखील महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच त्यातलाच एक भाग म्हणून मल्हारी सप्तशतीचा पाठ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आता तर हा गोल्डन चान्स आहे. मल्हारी मार्तंडांचे आता नवरात्र सुरू होत आहे, तर 21 तारखेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र असणार आहे. तर तुम्ही हा मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करायचा हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगते. आता एक पाठ म्हणजे हे संपूर्ण जे पोथी आहे ती वाचायची आहे. तुम्हाला जे पाठ जेवढे जमतील तेवढे करा. 1 करा, 7 करा, 5 करा, 11 करा, कमीत कमी बघा एक तरी तुम्ही पाठ करू शकता. बघा, रोज थोडे थोडे वाचायला लागेल हे पुस्तक तुम्हाला एक पाठ करायचं असेल तर. आणि कसं करायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगते. बघा, अगदी मी मनापासून तुम्हाला विनंती करून सांगते की कुलदेवतेची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे, त्यांचा मानसन्मान झाला पाहिजे. जर वडिलांची आपण सेवा केली तरच आई पण खुश होते. म्हणून बघा, आपण शारदीय नवरात्र एकीकडे पाठ करतो, ओटी करतो, ओटी भरतो देवीची, आणि या साईडला आपण मल्हारी मार्तंडांचं जर जी सप्तशती पाठ आहे तो केला नाही, वडिलांचा जर उद्धार केला नाही, खंडोबांचं पारायण केलं नाही सप्तशतीचं, तर आपली आई कशी खुश होईल हे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, तुमचं जे मूळ स्थान आहे तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तसेच तुमच्या घरातील देव तिथे भेटीला न्यायचे, तिथे तुम्हाला गोंधळ घालायचा असतो, देवाला आंघोळ घालायची, अभिषेक करायचे. त्याच्यानं बरेचसे ठिकाणी हे केले जातात. तुम्ही जेजुरीला जात असाल तरी तुम्हाला ह्या माहीत असतील, किंवा मग पालीला जा, तिथे देखील सेम हीच पद्धत आहे. बघा, तुम्ही वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलदैवताला जा, हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे, कारण कुलदेवतेचे आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये ज्या पण देवाच्या मूर्त्या आहेत त्या लाल कपड्यामध्ये बांधून तिथे तुम्हाला भेटवायला न्यायच्या मूळ स्थान आणि तिथे जायचा. तर हा झाला मान सन्मान. तिथे जाऊन आपल्याला गोंधळ घालायचा, तिथे तळी भरायची असते, अभिषेक करायचा असतो, बरेच सगळ्या सोयी तिथे असतात. आपली इच्छा पाहिजे, बरोबर आपण ते करत असतो. आता तुम्हाला कळालं असेल की तुम्ही जे खंडोबाचं नवरात्र आहे ते मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. वर्षभरामध्ये तुम्ही दोन दोन अध्याय रोज केले तरी चालेल किंवा मग रविवारी तुम्ही एक संपूर्ण पाठ केला तरी चालेल. आणि बघा, पुरुषांनी जर ही सेवा केली तर ही खूप लाभ होतो, कारण कुटुंबाचं कल्याण होतं. आता बघा, तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबवरती 1 ते 1.5 तासाचा हा पाठ दिलेला आहे, तो तुम्ही यूट्यूबला लावून त्याच्या नुसती बोटं जरी त्याच्यावरून फिरवलीत तरीसुद्धा चालेल. बघा किती हे सोपं आहे ना. तुमच्या देवघरासमोर आसन टाकून देवासमोर तुम्हाला बसून हा पाठ करायचा आहे. बघा, ही एक सेवा आहे, आपण दुसरं असं काही मोठं करत नाही, तर वडिलांची सेवा करतोय. आणि बघा, तुमचे जरी कुलदैवत खंडोबा नसतील तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर तुम्हाला हा पाठ करता येणार आहे, कारण खंडोबा हे शिवांचंच रूप आहे, त्यामुळे तुम्ही हा पाठ करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, तुम्ही जेव्हा याचं पारायण करणार आहात तेव्हा स्त्रियांना जसं की दुर्गा सप्तशतीच्या वेळी सांगितलं होतं, कुंकू किंवा टिकली लावावी, हातामध्ये हिरव्या बांगड्या घालाव्या, साडी घालणार असाल तर अतिउत्तम, नाही तर कमीत कमी पंजाबी ड्रेस घाला, डोक्यावर ओढणी घ्या आणि एका बैठकीतच तुम्हाला हा पाठ करायचा आहे. बघा, काही प्रॉब्लेम असेल, गुडघे दुखत असतील किंवा काही मेडिकल प्रॉब्लेम असेल, छोट्या जर बाळ असेल तुमचं, तर तुम्हाला दिवसभरामध्ये जसा वेळ मिळेल तसं तुम्ही वाचा, परंतु रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत इतक्या लेट तुम्ही वाचू नका. पहाटे 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. जेव्हा तुम्ही सलग कंटिन्यू संकल्पयुक्त पाठ करताय, पारायण करताय, तेव्हा मांसाहार तुम्हाला चालणार नाही. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा तुम्ही जरी मांसाहार केला तरी चालतो, परंतु नवरात्री षडोत्सव आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण करणार आहात, पाठ करणार आहात, तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तर आणि ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करणं असं काही नाही आहे, मांसाहार चालणार नाही. शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला जेवायचं आहे. कुठे बाहेर गेलं तर चालेल का? तर तुम्ही गेला तरी चालेल. आज माझे 2 पाठ झाले, उद्या मला काही काम आहे, बाहेर जायचं आहे, तर तुम्ही पहाटे उठून 2 अध्याय वाचू शकता. तुम्ही जी काही ठरवलं आहे तेव्हा मग तुम्ही जाऊ शकता. पण बघा, परंतु तुम्ही जर 5-6 दिवसामध्ये संकल्पयुक्त पारायण करणार आहात आणि जर संकल्प केलेला आहात तर तुम्हाला बाहेर जाता येणार नाही. मग बघा, संकल्पयुक्त पण करू शकता पारायण आणि तुम्ही नाही संकल्प केला, देवासमोर हात जोडून जरी प्रार्थना केला की मी एवढे एवढे मला सप्तशतीचे पाठ करेन, ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार करून घ्या, असं तुम्ही करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पाठ कसा करायचा. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तुमच्याकडे असेलच. ग्रंथाचं आपण पहिलं पान उघडतो तेव्हा आपल्याला याबद्दल काही माहिती जी आहे ती तुम्हाला सांगते. मार्गशीर्ष शुद्ध प्रथमापासून षष्टीपर्यंत षडरात्र म्हणजेच खंडोबांचं नवरात्र हा देवदिवाळीचा उत्सव असतो. या काळामध्ये खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. नवरात्र उत्सवाप्रमाणेच यामध्ये सुद्धा घट बसतात. म्हणजे देवघरातल्या खंडोबाचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करून नागवेलीच्या पानावरती तुम्हाला ते ठेवायचं आहे. याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन की घट कसे बसवायचे, अगदी नवरात्रीचे बसवतो त्याचप्रमाणे बसवायचे आहे. नागवेलीच्या पानावरती तुम्हाला खंडोबाचा टाक किंवा मूर्ती ठेवायची, फोटो असेल तर फोटो ठेवा. अखंड दिवासुद्धा आपण जेव्हा नवरात्रीमध्ये लावतो तसं लावायचं आहे आणि 5 दिवस उपवास करायचा आहे. जसं नवरात्र जसं आपण उपवास करतो, तुम्हाला जर जमलं असेल तरच तुम्ही उपवास करा, नाही तर बघा ज्याची इच्छा आहे घट बसवायचे, त्याच्यानंतर पाठ करायचे, परंतु उपवास नाही करता येत तरीही चालेल, तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही घट बसवा, त्यानंतर तुम्ही सेवा करा, उपवास नाही केला तरी चालेल, असं काही नाही. त्यानंतर बघा, 6 दिवसांचं नवरात्र चंपाषष्टी कुलधर्म करून पूर्ण केले जाते. कुलधर्म म्हणजे त्या दिवशी तळी भरली जाते. दररोज खंडोबांच्या टाकावरती आपल्याला हळद अर्पण करायची आहे. तर बघा, त्यानंतर आपण चंपाषष्टीच्या दिवशी सांगता असते तेव्हा आपण घट हलवत असतो. शेवटच्या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरत, त्यानंतर वांग्याची जी पात असते त्याचं भाजी आणि त्यानंतर गाजर हा नैवेद्य जो आहे तो नैवेद्य दाखवायचा. आणि बघा, काही ठिकाणी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य असतो. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्र हे जो पाठ आहे तो करायचा आहे, साजरी करायची आहे नवरात्री. आता बघा, नवरात्रीमध्ये आपण जसा पाठ करतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा हा षडयात्रेचा पाठ करायचा आहे. बघा, वर्षभर देखील तुम्ही हा पाठ करू शकता. आता बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला श्री स्वामी स्तवन इथून पाठाला सुरुवात करायची आहे. आता बघा, 5 पाठ ठरवलेले असताल तुम्ही तर मल्हारी जे सप्तशती आहे हा पाठ करताना चंपाषष्टीमध्ये बघा 7 दिवस येतात. तर तुम्ही पहिल्या दिवशी आपल्या महाराजांना मुजरा करायचं आहे, कुलदेवतांचं स्मरण करायचं, मोठ्यांना नमस्कार करायचं घरांना, आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्वामी स्तवनपासून सुरुवात करायचं, नंतर मल्हारी कवच वाचायचं, त्यानंतर श्री मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचं, मल्हारी अष्टक वाचायचं, मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप करायचा आहे, तो तुम्हाला म्हणायचा आहे. 47 वर्णांचा तो मंत्र आहे, तो तुम्हाला नक्की म्हणायचा. आणि त्यानंतर तुम्हाला पहिला अध्याय सुरू होतो. यामध्ये 14 अध्याय आहे. 14 अध्याय झाल्यानंतर शेवटी क्षमा प्रार्थना आणि खंडेरायांची आरती हे झाल्यावरती आपला पाठ संपतो. तर आपल्याला असा संपूर्ण पाठ, संपूर्ण पुस्तक वाचायचं आहे. आता बघा, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की एक पाठ आणि एक अध्याय करायचा म्हणजे कसं. बघा, एक पाठ म्हणजे संपूर्ण एक पुस्तक आपल्याला पठण करायचं आहे आणि एक अध्याय म्हणजे पोथीतला फक्त एकच अध्याय वाचायचा आहे. तर बघा, तुमच्यावर तुम्ही जसे पाठ जमतील तसे करा. त्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे बघा, संपूर्ण 5 ते 6 दिवसामध्ये एकच पाठ करायचा आहे, 14च अध्याय करायचे आहेत, तर तुम्ही कसे वाचू शकता? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सेवेला बसताना सांगितल्याप्रमाणे देवाला नमस्कार करायचा, त्यानंतर श्री स्वामी स्तवन म्हणायचं, मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्र आणि त्यानंतर पहिला अध्याय. मग तुम्ही पहिल्या दिवशी पहिला दुसरा वाचला, नंतर तिसरा चौथा, नंतर चौथा पाचवा, तुम्ही कसंही वाचा, पण या संपूर्ण दिवसामध्ये एक पाठ पूर्ण झाला पाहिजे, एवढं तुमचं टार्गेट पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा बसाल रोज तेव्हा पहिल्या दिवशी तुम्ही पहिला दुसरा वाचला, तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या ज्या आधीच्या गोष्टी आहेत, स्वामी स्तवन, कवच, हृदयस्तोत्र, मंत्र, त्याच्यानंतर अष्टक, त्यानंतर मंत्रजप, हे जे काय ते रोज तुम्हाला पहिलं वाचायचं आणि नंतर तुम्हाला अध्याय वाचायचं आणि परत तिसरा चौथा अध्याय वाचायचा. म्हणजे प्रत्येक दिवसाला तुम्हाला पहिल्यांदाही पोथीमध्ये दिलेलं वाचायचं आणि नंतर मग अध्याय वाचायचे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला क्षमा प्रार्थना आणि खंडोबांची आरती म्हणायची आहे. क्षमा प्रार्थना तुम्हाला संपूर्ण पाठ झाल्यानंतर म्हणायची आहे. कारण बघा, हा पाठ मी केलेला आहे, माझ्याकडून काही चुकी झालेली आहे असेल तर माफ करा, असं देवाला प्रार्थना करायची. तर आता बघा, या व्हिडिओमध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करायचा, किती अध्याय वाचायचे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आपल्या घराला लागलेले असतील दोष, अडचणी, संकट, सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या मार्गी लागतात. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, नोकरी जर लागत नसेल, नोकरीमध्ये काही आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही मल्हारी सप्तशतीचे 11 रविवार करा. दर रविवारी तुम्ही हा संपूर्ण ग्रंथ वाचा, यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही नुसतं त्याच्यावरून श्रवण केलं आणि बोट फिरवलं तरी चालेल, पण करा. खूप प्रभावी अशी ही सेवा आणि वडिलांची केलेली सेवा कधी वाया जात नाही. ग्रंथ तुम्हाला मिळत नसेल तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, यूट्यूबवरती मिळू शकता किंवा मग ऑनलाईन देखील तुम्हाला मिळेल. बघा, मी अगदी मनापासून सांगते म्हणून, किंवा तुमचा जरी थोडा तरी विश्वास असेल देवावरती तर तुम्ही ही सेवा करा, तर याची तुम्हाला खूप छान फायदे पाहायला मिळतील. बघा, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती मी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मार्तंड भैरवांचा येळकोट.